हॅलो, हां, ओतूरला बराच वेळ लागेल. आताच कार्यक्रम आत्ताशी सुरू झालाय.
चला. ते कलश आणि हे तुळस.
तया माझा नमस्कार नमस्कार माझा नमस्कार माझा नमस्कार वारंवार निरंतर वारंवार निरंतर वारं निरंतर वारंवार निरंतर वारंवार निरंतर वारंवार निरंतर आजारी लंका धन्य धन्य मने तुका धन्य धन्य मने तुका धन्य धन्य मने तुका आजारी लंका धन्य धन्य मने तुका धन्य धन्य मने धन्य मने तुका आया माझा नमस्कार आया माझा नमस्कार वारंवार निरंतर वारंवार निरंतर वारंवार निरंतर वारंवार निरंतर वारंवार निरंतर.
नमस्कार वारंवार निरंतर वारंवार निरंतर वारंवार. महाराज की जय. चला, जय जय राम कृष्ण हरी.
तुषार भाऊ, सतरा जाणार कोण गेले बघा ना. गेलाय ना, येतो येतो. बघा खाली पोलीस यंत्रणा आपल्याला सर्वांना सूचना करतो. खाली बसा, थोडं पताका सारखा पालन करा. खाली बसा, खाली बसा. बसले बाबा, बसू द्या बरं का. पताकावाले बसले, बसू द्या. पताका आल्यानंतर माऊली येतील. पादुका. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्व
आता मागे सरकून उभं राहायचं, मागे सरकून रिंगण ठेवायचं पळायला. पुढे थोडीशी ती माणसं पुढे म्हणतात तिथे रिंगण पळायला जागा नाही.
पुढे या इथली मंडळी. पळा पळा पळा, पळायचे पळायचे. माऊली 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 माऊली. त्यांची प्रदक्षिणा पूर्ण झाली, त्यांनी मागे सरकून उभं राहायचे.
बाबा मध्ये नका येऊ बाबा. हो तो
पळा पळा पळा. माऊली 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 माऊली.
बाजूला.
चला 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 चला.
अरे पळव की.
असं सहकार्य आणि ठेवलेलं आहे असे चेअरमन सन्माननीय सत्यशील यांची उपस्थिती लाभलेली आहे. या सर्व मान्य त्याप्रमाणे आपल्या अध्यक्ष पांडुरंगजी पवार साहेब यांची उपस्थिती लाभलेली आहे. सर्वांचं सर्व वारकरी मंडळींच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार. सर्वांनी खाली बसून घ्या, कोणी उभं राहायचं नाही. हा सोहळा सर्वांना आनंद घेतो. मिळवणीच्या वाढदिवसाचे फोटो टाकण्यापेक्षा या वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार होऊ द्या.
या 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 या
खाली बसा. रामकृष्ण हरी सगळेजण हातवर करा, म्हणा माझ्या माग रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. सद्गुरु बाबाजी चैतन्य महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. ऐका मंडळी, तीनशे पंच्याहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा इतिहास घडला की जगद्गुरु या गावी आले महाराज. आणि आता जगद्गुरूंच्या पादुका बाबाजी चैतन्य महाराजांच्या संजीवन समाधीला भेटायला गेलेले आहेत.
कालवा करू नका.
तोपर्यंत त्या सूचना सर्वांनी परिपालन करायचंय. सर्वात पहिली सूचना, तिथं थोडा चिखल आहे, त्याच्यामुळे माझी विनंती माझ्या सर्व आईंना, आईंनी थोडं उठायचंय, कारण हे जे पळणार आहेत ना सगळे, हे तुमच्या अंगावर पडतील, म्हणून तिथल्या सगळ्या महिला उठतील आणि इकडं इकडं मागं येऊन बसतील.
शांत व्हा, शांत व्हा.
ह्या ह्या बाळाच्या पाठीमागच्या, हा बाळाच्या पाठीमागच्या, कारण हे रिंगण पळणार आहे, पळणार आहे रिंगण.
उठा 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 लवकर.
या सगळ्या महिला उठल्या जरा टाळ्या वाजा त्यांच्यासाठी.
उठा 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 उठला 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 उठला.
आश्व पळताना लात लागली नाही पाहिजे, जागा पाहिजे. हा तेवढ्या महिला उठा आणि इकडे येऊन बसा.
सावकाश, कालवा करू नका,
इकडे या आई, आई आपल्याला तुकाराम महाराजाचे अश्व पळणार आहेत. इकडे या, इकडे या आई, तेवढ्या आई इकडे या.
चालू होऊ द्या, आम्ही बाहेर जाणार आहे. कालवा करू नका कोणी. सावकाश या, सावकाश.
बाकीचे बोलू नका कोणी. तीन प्रत्येकाने एक रिंगण पूर्ण करायचंय. तुळशी पळून झाल्या का कळशीवाल्या, कळशीवाल्या पळून झाल्यानंतर सगळे स्वतः पळतील. स्वतः पळून झाल्यानंतर सगळे विनेकरी पळतील. विनेकरी विनेकऱ्यांचं रिंगण झाल्यावर टाळकऱ्यांचं रिंगण होईल. टाळकऱ्यांचं रिंगण झाल्यावर पखवाजे जे पळतील. ते झाल्यावर ज्यांचं तुकाराम नाव सगळे तुकाराम पळतील. आणि त्यानंतर कीर्तन कीर्तन येतोय, त्या सगळ्यांनी पळायचं. जो पळणार नाही त्याला तारखाच नाही. सगळे कीर्तनकार पळतील. आणि शिव पळाल्यानंतर मग सर्वांनी त्या म्हण मग तुकाराम महाराजाच्या पादुकाची पूजा आपल्या तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके आणि सत्यशील दादा शेरकर आणि शरद दादा सोनवणे तिघाच्या हाताने म्हणजे जरा जोरदार टाळ्या वाजा तिघांसाठी. पूजा होईल आणि मग सर्वांनी आत यायचं मंडपात आणि सर्वांना टाळ्या वाजा.
अतुल शेठ बेनके यांनी आपल्याला हा मंडप दिलाय तीस पस्तीस लाखाचा. जरा टाळ्या वाजा. जेवणाचा मंडप, स्वयंपाकाचा मंडप, जपाचा मंडप, सगळा हा मंडप सर्व त्यांनी दिला. आणि आमचे सत्यशील दादा शेरकर, आम्ही ज्यांना आवडीने दाजी म्हणतो, त्यांनी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये अन्नदानाला दिले. आणि आपल्या शरद दादांनी सगळ्याची येण्या जाण्याची सोय केली. असे सगळ्यांना सगळ्या तालुक्याला असे चांगले पुढारी भेटो. आपला सप्ताह पार पाडायचा आहे असं. आमच्याकडे म्हणे, ज्या वावरात गेलं त्या वावरातल्या म्हसोबाला शेंदूर थापावं लागतो. हे कसे, हे पांडुरंग आहेत, म्हसोबा नाहीत. हा, तीन पांडुरंग आहेत आपले. आले का पादुका? आले का? फोन करा. सगळ्यांनी पक्ष सोडून, जात सोडून, गट सोडून, तट सोडून, गळ्यात कळा घालून काम कसं करायचं हे शिकावं ओतूर गावातून. महाराज, खूप खूप ओतूरकरांचं स्वागत. भंडारा डोंगर संस्थान आठ दिवस इथं राहणार आहे. पादुका आठ दिवस. सगळ्या पाहुण्या रावळ्यांना बोला, आपण देहूला जात होतो तर देहूची इथं आठ आठ दिवस आले. मुक्कामाला तुकोबाराय आहेत. ज्या गावाच्या भाकरी आहेत त्यांनी, ज्या गावांचा पहारा आहे त्यांनी वेळेत भजन पहारा माऊली रामकृष्ण हरी जगाला याच गावाने दिलाय महाराज. म्हणून आपण रामकृष्ण हरी पहारा योग्य पार पाडायचा आहे. हा आमचं चारंग बाबा सेवाभावी संस्था शिरोली तर्फे आळे, तालुका जुन्नर यांनी तुकाराम महाराजाची ज्ञान ज्योत आणायचा मान मिळवला. जरा टाळ्या वाजा त्या मुलांसाठी. आमचे सुरेश शेठ खिल्लारी आणि त्यांचा सर्व मित्र परिवार, सर्वांनी हे बघा ती मुलं भगवी उभी आहेत ना, त्या मुलांसाठी टाळ्या वाजा एकदा. या तालुक्यात कोल्हापूरहून ज्योती आल्या, सोलापूरहून आल्यात, नागपूरहून आल्यात, कुठून आल्यात, पण देहूवरून तीनशे पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा ज्योत आणायचं मान त्यांना भेटलाय. शिरोली गाव तर्फे आळे. राम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
इथे इथे मध्ये मध्ये.
तुकाराम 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 तुका. ऐका ऐका, नाही तर पालखी आत काढू नका. फक्त
राम तुकाराम
राम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
हो, तिथंच उभे का?
खाली बसा बाकीचे, बाकीचे खाली बसा. तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
राम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम.
पालखी आणायला अतुल शेठ आणि सत्यशील दादा दोघांनी जायचे, दोघ जण खांदा देऊन आणा.
तुकाराम तुकाराम तुकाराम
राम
राम तुकाराम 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 तुकाराम.
वर कोणी येऊ नका, स्टेज बारीक आहे. फक्त चौघ जण.
पालखीच्या व्यतिरिक्त वरती कोणी स्टेज बारीक आहे. खाली या, खाली या, फिरवा जागे फिरवा.
बाकीचे खाली या. चला. बाकी बाबाजी चैतन्य महाराज की. सर्वप्रथम तुकाराम महाराजाची ज्ञानज्योत या तालुक्यात पहिल्यांदाच आलेली. तीनशे पंच्याहत्तर वर्षात हा मान शिरोली तर्फे आळे चारंग बाबा सेवाभावी संस्था यांना भेटला. जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. श्री चारण बाबा विश्वस्त सेवाभावी संस्था शिरोली तर्फे आळे, खूप खूप चांगलं काम केलंय. सर्वप्रथम ज्योत प्रदक्षिणा मारील या सगळ्या लोकांना. चला सर्वांनी पखवाजे उभे राहतील. पखवाजे कुठे? पखवाजे ज्यांच्याकडे पखवाजे ते सगळे उभे राहतील. ज्योतवाली मुलं सगळ्यात आधी पळतील. पखवाजे उभे राहतील, ज्यांचे ते तुकाराम
बाहेर चालू करा, पळायला चालू करा.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा पळा पळा ज्ञानोबा तुकाराम पळा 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 तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा आणि
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम खाली बसा, खाली बसा.
ज्ञानोबा
माता माता खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली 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 माऊली
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. माऊली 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 खाली बसा.
म्हणा म्हणा रामभाऊ म्हणा.
मध्ये मध्ये नका, मध्ये मध्ये.
फक्त तुळशीवाल्या, फक्त
तुळशीवाल्यांनी कोणी मध्ये येतच नाही माता माऊली.
पताकावाल्यांनी मागं सरकून उभं राहायचंय. त्यांच्याकडे तुळस आहे, सगळ्यांनी पळायचं. बसून घ्या पताका आता कळशीवाल्या. ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम म्हणा, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा मंडळी म्हणा, ज्ञानोबा तुकाराम तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. माऊली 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 माऊली. तुळशीवाल्या बाजूला वा, कळशीवाल्या पळून या. माऊली माऊली.
राम महाराज आणि पट म्हणते पण सगळेच पळत आमदार साहेब. आता सगळ्या विनेकऱ्यांचं ऐका, सर्व पालखी तुकाराम महाराजांचे वंशज आदरणीय माणिक महाराज मोरे, तालुक्याचे आमदार शरददादा, आदरणीय जगन्नाथ नाटक पाटील यांचाही सन्मान इथं तालुक्याचे प्रतिनिधी करतील. या हॅलो, यांचा एक करा. हॅलो. यानंतर आमच्या वारकरी शिक्षण संस्थेचे विश्वस्त.